जे काही अ, मागण्या आहेत,
कार्यकर्त्याशी चर्चा झाली नाही, पण ते जवळचे कार्यकर्ते आहेत जे नेहमी माझ्यावर असतात की मला नेहमी म्हणत असतात, मला काय तर निर्णय घ्या, असं आपल्याला थांबून चालत नाही, किती दिवस राहणार आपण आणि आपण कोणाच्या भरोश्यावर तुम्ही राजकारण. आम्ही नगरसेवक, आम्ही महानगरपालिकेत आपल्या काही विकासाचे कामच आमचे काही होत नाही, तर आपण सत्ताधारी पक्षाबरोबर जावा असं मला अनेक कार्यकर्ते जवळचे जिल्हा परिषदला इच्छुक असलेले, सभापतीला इच्छुक असलेले, महानगरपालिकेत इच्छुक असलेले ते सगळे सांगत होते. आणि आपणही थांबणं म्हणजे कार्यकर्त्याचं नुकसान होणं, कार्यकर्ते थांबत नसते का, आपण खूप वेळ थांबलो ना मग दुसरे दारं त्यांना खुले राहते, दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या दुसऱ्या पुढाऱ्याकडे जाऊन त्यांनी लगेच जॉईन होते, म्हणून आम्ही हा निर्णय घेण्याचा विचार आम्ही केलेला
साधारणतः कधीपर्यंत आपण आपला निर्णय कळवतो असं सांगितलेलं आहे?
आहे. मुख्यमंत्र्याला आम्ही साहेब आहे म्हणलो, फक्त आमचे कार्यकर्त्याचे विचार घेतो म्हणलो. आम्ही आज नाही तर उद्या आम्ही मिटिंग घेतो आणि मुख्यमंत्र्यांना कळवतो. आणि मुख्यमंत्री आम्हाला सांगितले, मी सांगितलं की साहेब तो आपण स्वतः या, त्या त्यांची पक्षाची भाजप पक्षाची सिस्टीम वेगळी आहे, प्रदेशाध्यक्षाबरोबर तुम्ही आता चर्चा करून घ्या म्हणले.